Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कळमनुरी तालुक्यातील बहुर ग्रामपंचायतच्या विकासप्रिय सरपंच सौ साधनाताई बापू कोकरे यांना यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्य संघटनेकडून यावर्षीचा आदर्श सरपंच पुरस्कार दिनांक 11 ऑगस्ट रोजी प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार यशवंत संघर्ष सेनेचे संस्थापक विष्णू कुऱ्हाडे, टायगर ग्रुपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष भैयासाहेब बंडगर यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला आहे. साधनाताई कोकरे ह्या कळमनुरी तालुक्यातील विकासप्रिय सरपंच म्हणून ओळखल्या जातात. त्या बहुर ग्रामपंचायतच्या सरपंच असून त्यांनी आतापर्यंत मोठ्या प्रमाणात गावासाठी विकास निधी सरकारच्या माध्यमातून खेचून आणला आणि गावातील लोकांना शुद्ध पाण्याची सोय केली. शाळेच्या वर्गखोल्यांचा प्रश्न आणि गावातील समाज मंदिराचा, स्मशानभूमीचा प्रश्न मार्गी लावल्याने हा पुरस्कार दिल्याचे बोललं जात आहे. हा पुरस्कार मिळाल्याने त्यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमाला भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष शशिकांत वडकुते, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख रेखाताई देवकते, सारिकाताई चांदणे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख राजेंद्र शिखरे, शिवसेना कळमनुरी उपतालुका प्रमुख बापू कोकरे, गंगाराम फटांगळे, विकास शिंदे, वाशिमचे नगरसेवक बालू मुरकुटे, किशोर काळदाते, राहुल पोले, अश्विन पाटील गडदे, यशवंत संघर्ष सेनेचे हिंगोली जिल्हाध्यक्ष यश कोकरे, पवन कोकरे, गोपाल बिरगड, हनुमान श्रीमाने इत्यादी उपस्थित होते. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.